पुण्यातल्या शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड आणि परिसरामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर ठार करण्यात यश आलं. काल दिवसभर या परिसरामध्ये ठिकठिकाणी कॅमेरे ट्रॅप लावून बिबट्याच्या भ्रमणमार्गावरील ठशांचं निरीक्षण करण्यात आलं. त्यानंतर रात्री 3 थर्मल ड्रोनच्या माध्यमातून घटनास्थळापासून सुमारे 400 ते 500 मीटर अंतरावर सदर बिबट्या दिसून आला. मदत चमूनं त्यास बेशुद्ध करण्यासाठी डार्ट मारलाही, परंतु तो अपयशी ठरल्यानं बिबट्या चवताळून प्रतिहल्ला करत असताना बंदूकधारी शार्पशूटरनं गोळी झाडली. त्यामध्ये सदर नर बिबटा मृत झाला. मागील 20 दिवसांमध्ये या परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तिघांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जनक्षोभ उसळून जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि खेड तालुक्यातल्या नागरिकांनी मंचर इथं पुणे नाशिक महामार्ग रोखून धरत तीव्र आंदोलन केलं होतं. तत्पूर्वी पुणे जिल्ह्यात शिरूर आणि जुन्नर परिसरामध्ये बिबट्या मानव संघर्षावर तातडीच्या तसंच कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विस्तृत चर्चाही झाली. हल्लेखोर बिबट्यांना पकडून त्यांचं स्थलांतर, एआयच्या मदतीनं बिबट्यांच्या हालचालींची माहिती घेणं, त्याचबरोबर बिबट्यांची नसबंदी करण्यासाठी केंद्रीय वनमंत्र्यांना भेटून या पर्यायाची चाचपणी केली जाणं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस बोलताना सांगितलं आहे.
आणि आम्ही केंद्र सरकारला विनंती करणार आहोत की एकीकडे हे बिबटे जे आहेत हे काही प्रमाणात पकडून आणि ज्या ठिकाणी रेस्क्यू सेंटर्स आहेत त्या ठिकाणी ते देण्याची आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात स्टरलायझेशनचा प्रोग्राम हा देखील जे काही प्रचलित धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते, तशा प्रकारची परवानगी आम्हाला द्यावी. आणि अर्थातच ज्यावेळी एखादा बिबट हा नरभक्षी होतो त्यावेळी आवश्यकता असेल तर त्याला पुट डाऊन करण्याची पण परवानगी दिली जाते. तर अशा सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी केंद्र सरकारने द्याव्या अशा प्रकारची मागणी करून आम्ही त्यांच्या मदतीने हा जो काही आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे हाही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
तर या विषयावर उपाययोजना करण्यासाठी 11.25 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मनुष्यहानी रोखण्याला सरकारचं प्राधान्य असून त्यासाठी 20 बचाव पथकं या परिसरात तैनात केली जातील, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळेस दिली. दरम्यान शिरूर तालुक्यात आणखीन एका बिबट्याला वनविभागानं जेरबंद केलं असून गेल्या 2 दिवसांमध्ये एका बिबट्याचा खात्मा करण्यात आला आहे, तर 2 बिबटे जेरबंद करण्यात यश आलं आहे.